नाशिकच्या ट्रॅक्टर हाऊस परिसरात बीट मार्शल पोलीस शिपाई संतोष आव्हाड आणि अझरुद्दीन इनामदार गस्त करत होते. गोदावरी नदीच्या काठावर कन्नमवार पुलाखाली काही मुलांचा त्यांना आरडाओरडा ऐकू आला. त्याने घटनास्थळी धाव घेतली. एक मुलगा दुसऱ्या मुलाच्या मानेवर चॉपर लावून धमकी देत असल्याचं दिसून आलं. पोलिसांनी तत्परता दाखवत क्षणाचाही विलंब न करता धाडसाने तिघा संशयितांना चॉपरसह ताब्यात घेतलं. त्यांच्या ताब्यातून दोघा अल्पवयीन पीडित मुलांची सुटका केली. अटक करण्यात आलेल्यांमध्ये फरीद मंसुरी आणि दोन अल्पवयीन संशयितांचा समावेश आहे. संशयितांनी पीडिताकडे त्याच्या इंस्टाग्राम I डीची मागणी केली. पीडिताचे इंस्टाग्रामवर आठ लाख फॉलोअर्स आहेत. फरीद मंसुरींसह अन्य दोघा संशयितांनी त्यांच्याकडे त्याच आय डीची मागणी केली. पीडिताने नकार दिल्याने त्याचा राग येऊन संशयितांनी त्यांना मारहाण केली. भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संशयित फरीद मंसुरी यास अटक करण्यात आली असून त्याच्याकडून चॉपर जप्त करण्यात आला आहे. तर अल्पवयीन संशयितांची निरीक्षणगृहात रवानगी करण्यात आली आणि याबाबत गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार यांनी माहिती दिली आहे.
गोदावरी नदीच्या काठी कन्नमवार ब्रिज खाली अ, तीन मित्रांनी मिळून अ, दोन अ, त्यांचे जुन्या ओळखीच्या मित्रांना नदी किनारी आणून त्यांना चाकूचा धाक दाखवून त्यांचं जे इंस्टाग्राम अकाउंट आहे, येथील फिर्यादी मौर्य म्हणून त्यांचे इंस्टाग्राम अकाउंट असून दोन अकाउंट असून एकूण नऊ लाख त्यांचे फॉलोअर्स आहेत. साडेआठ ते नऊ लाख ते फॉलोअर्स आहे. ते फॉलोअर्स स्वतःच्या अकाउंटवर घेण्यासाठी त्यांच्या काही इंस्टाग्राम I D मागत होते आणि समोरचा फिर्यादी ते इंस्टाग्राम I D त्यांना देत नव्हता. यामुळे त्यांनी गळ्यावर चाकू लावून त्याला जीवे ठार मारण्याकरता मारण्याकरता त्या ठिकाणी आणून इंस्टाग्राम अकाउंटची माहिती जर दिली नाही, I D दिला नाही तर तुम्हाला मारून टाकू अशी धमकी देऊन ते इंस्टाग्राम I D घेण्यासाठी हा गुन्हा घडलेला आहे. त्या ठिकाणी त्यामध्ये आपण भद्रकाली पोलीस स्टेशन गुन्हा क्रमांक एकशे शहाण्णव ऑब्लिक दोन हजार एकशे शहाण्णव दोन हजार पंचवीस कलम एकशे नऊ, एकशे अठरा एक, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन, तीन, तीन पाच व मपोका एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल केला असून सदर गुन्ह्यात एक दोन विधी संघर्षग्रस्त बालक ताब्यात घेतले आहे व एक मेजर आरोपी अटक असून त्याला आज रोजी मान्य न्यायालयात हजर केले असता दोन दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली आहे. पुढील तपास चालू आहे.
ज्याचं अकाउंट आहे त्याच्यावर काय कारवाई करणार आहे?
मौर्याच्या अकाउंटवर कारवाई नाही करणार आहे, कारण तो त्याचे फॉलोअर्स घेत होता. अकाउंटवरची कारवाई नाही, त्याच्या अकाउंटची तो चोरी करत होता, म्हणजे फॉलोअरची चोरी करत होता.
गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार, पोलीस उपनिरीक्षक दीपक तोंडे, पोलीस हवालदार संदीप शेळके, नरेंद्र जाधव, लक्ष्मण ठेपणे, पोलीस शिपाई जावेद शेख आणि नारायण गवळी यांचे देखील बीड मार्शल यांना सहकार्य मिळाले. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.